मुलाला आ, हे अमृत ज्यूस आपण दिलं होतं बघा आणि पंधरा दिवसापूर्वी एक बॉटल त्यांना दिली होती आणि त्यांना काय रिझल्ट आलेला आहे तो आपण त्यांच्या तोंडामधूनच ऐकूया. बोल बाळा.
मला चालता येत नव्हतं, झेपा जात होत्या, ते कमी झालं, त्यामुळे मी चालू शक शकलो.
हे औषध घेतल्यानंतर तुला कसं वाटलं तुला?
बरं वाटलं. हे औषध घेतल्यामुळे बरं ते वाटलं मला.
चालून दाखव बघू थोडंसं. हो, फिर मागे. मग तू पूर्ण आता कंटिन्यू तीन महिने घेणार नाही?
हां.
ठीक आहे, त्यांचे मामा आपल्याला सांगतील त्याच्याबद्दल. बोला.
मी हे ज्यूस औषध अमृत घेतल्यापासून हा माझा भासा आहे आणि आम्ही त्याला एक पंधरा दिवसापूर्वीच त्याला अमृत ज्यूसची बॉटल घेतली आणि त्याला म्हणजे प- पूर्ण त्याचं शरीर एकदम न- न- एकदम हे झालेला होता. ते आता जे हात बीत एकदम या झाले त्याचे आणि त्याला अजिबात चालता येत नाही, त्याच्या निशा झेपा जायच्या. आणि अमृत ज्यूस घेतल्यापासून त्याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि तो आम्ही याच्या पुढं आणखी त्याची ट्रीटमेंट अमृत ज्यूससाठी चालू ठेवणार आणि त्याला चांगला चालण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
किती दवाखाने केले तुम्ही?
आम्ही खूप दवाखाने केले, भरपूर पैसा केला. वाड्या पूर्ण हॉस्पिटल आम्ही त्याचे टेस्ट केल्या. परत दोन एम आर आय झाले, दोन एम आर आय झाले, दोन सी टी स्कॅन झाले, परत आपले एक्सरे पण झाले आणि भरपूर आम्ही त्यांचा खर्च केला. आणि एवढा मोठा हॉस्पिटल असून या वाड्याचा हॉस्पिटल लहान मुलांसाठी खास, त्याचंसुद्धा आम्हाला काहीच सापडलं नाही. आणि अमृत ज्यूसमध्ये आम्हाला एवढा फरक पडला पहिल्याच बाटलीमध्ये, तर आम्ही खरोखर का आम्ही त्या अमृत ज्यूस या या यासाठी आम्ही खरोखर चांगला प्रतिसाद दिला. मग.
बघा, तर आपण त्यांना अमृत ज्यूस आणि ही आर्थोजी ऑइल, पेन ऑइल म्हणून त्यांना दिलं होतं. तर आता त्यांना दुसरी बॉटल चालू करणार आहे, त्याच्यानंतर आपण त्याचा रिझल्ट बघणार आहे. तर thank you.